शहरातील शहीद वीर भगतसिंग सेनेच्या वतीने 23 मार्च शहीद दिनाच्या औचित्यावर शहीद दिनांच्या मातापितांचा सांत्वन व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ब्रिगेडियर, मेजर, कॅप्टन यांच्यासह वरुड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी सविस्तर वृत्तानुसार 23 मार्च शहीद दिनाच्या औचित्यावर वरुड शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या वीर शहीद भगतसिंग सेनेच्या वतीने शहीद सागर मारोतराव सरोदे कारंजा घाडगे व शहीद अविनाश अंबादास उईके गणेशपूर मोर्शी यांच्या परिवाराचा सांत्वन व सत्कार सोहळा यावेळी आयोजित करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे अनेक कॅप्टन, ब्रिगेडियर जनरल यांचा सत्कार सोहळा यावेळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक म्हणून नागपूर येथील ब्रिगेडियर सुनीलजी गावपांडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वरुड पोलीस स्टेशनचे PASI Mahadik, ज्येष्ठ सामाजिक सेवक तथा वेगळ्या विदर्भाचे प्रेरणित दिलीप भोयर, ज्येष्ठ समाजसेवक निळकंठ यावलकर, माजी सैनिक कॅप्टन केंडे, कॅप्टन प्रभाकर महाजन यांच्यासह माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष मेजर रामभाऊ बोरकुटे, पुरुषोत्तम जोगीकर, रत्नाकर ठाकरे, अशोक मोहोळ, विठ्ठल माळोदे, मेजर फुले, अरुण चौधरी यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. शहीदांच्या या भावस्पर्शी सांत्वन व सत्कार सोहळ्या कार्यक्रमाअंतर्गत तरुण युवकांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन सुद्धा या कार्यक्रमामध्ये करण्यात.